नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बोरगाव येथे व्हॅन आणि दुचाकीच्या अपघातात युवक गंभीर जखमी. बोरगाव, तालुका अथणी. बोरगाव सर्कल ते पाचवा मैल रोडवरील सार्वजनिक स्मशानभूमीजवळ व्हॅन आणि दुचाकीच्या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास घडली. यामध्ये रेहान इमाम बुरखे, वय पंचवीस, राहणार पाचवा मैल बोरगाव हा युवक गंभीर जखमी झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की रेहान बुरके आपल्या एम एच दहा ए ए नव्वद अठ्ठ्याऐंशी या दुचाकीवरून खत आणण्यासाठी बोरगाव येथे आला होता. खताची पोती घेऊन परत पाचवा मैलकडे जात असताना हेरवाडकडून बोरगावकडे येणाऱ्या एम एच झिरो नऊ बी एम नव्वद एकतीस क्रमांकाच्या व्हॅनने त्याला धडक दिली. या धडकेनंतर व्हॅन पलटी झाली तर दुचाकीस्वार रेहान यांच्या डोक्याला गंभीर मार बसला. अपघातानंतर स्थानिकांनी तातडीने मदत करत रेहान यांना इचलकरंजीतील खाजगी रुग्णालयात हलवले आहे. घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एम ए जमादार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या अपघाताची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. नवसंकेत न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.